नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. जवळपास पाच वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. या मालिकेतून अभिनेत्री मधुराणी प्रभुळकर ही घराघरात लोकप्रिय झाली. मधुराणी प्रभुळकर यांनी साकारलेली अरुंधती ही भूमिका सर्वांच्याच पसंती पडली. मालिका संपल्यानंतर अभिनेत्रीचे चाहते तिला प्रचंड मिस करत होते. मधुराणी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कधी झळकणार याकडे त्यांच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता मधुराणी प्रभुळकर ही पुन्हा एकदा स्टार प्रवाहवर कमबॅक करताना दिसणार आहे. लवकरच अभिनेत्रीची मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत तिच्यासह स्वराज्य रक्षक संभाजी फेम प्रसिद्ध मराठी अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे हे सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. अमोल कोल्हे हे महात्मा फुले यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. ही मालिका येत्या पाच जानेवारीपासून स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या काही दिवसापासून अठरा नोव्हेंबरला सर्वात मोठी बातमी कळणार अशा आशयाचे पोस्टर स्टार प्रवाहच्या इंस्टाग्राम पेजवर मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात आले होते. अखेर याच्यावरती आज पडदा पडला आहे. दरम्यान आज अठरा नोव्हेंबरला मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचा लॉन्च सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. दरम्यान या नव्या मालिकेत मधुराणी प्रभुळकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर स्टार प्रवाहवरील या आगामी नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.